ऐका, जर तुम्ही मुलगी किंवा जर तुम्ही महिला असाल तर तुम्हाला अनेक गोष्टींची विशेष काळजी घ्यावी लागेल. बऱ्याचदा असे घडते की तुम्ही विचार न करता काहीतरी करून जाता किंवा विचार न करता एखाद्याला काहीतरी बोलता, ज्याचे परिणाम तुम्हाला नंतर भोगावे लागतात. बऱ्याच वेळा अशा काही गोष्टी असतात ज्या तुम्ही दुसऱ्या व्यक्तीला सांगत असता आणि समजून त्या तुमच्या स्वतःच्या आहेत, पण नंतर तुम्हाला त्या गोष्टींमुळे मोठे नुकसान सहन करावे लागते. आपले माणूस समजून तुम्ही त्या गोष्टी त्यांना सांगता, पण नंतर त्याचे नुकसान आपल्यालाच सहन करावे लागते. आजचा लेख त्या साध्या महिलांसाठी आहे ज्या त्यांच्या आयुष्यातील वैयक्तिक गोष्टी कोणाशीही विचार न करता शेअर करतात. आज आम्ही तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहोत ज्या तुम्ही कोणत्याही परिस्थितीत इतरांपासून लपवून ठेवल्या पाहिजेत. जेव्हा तुम्ही या गोष्टी इतरांसोबत शेअर करत नाही तेव्हा तुम्हाला समाजात खूप आदर मिळतो आणि लोक तुम्हाला एक आदर्श महिला मानतात. तर त्या गोष्टी कोणत्या आहेत त्या आपण खालीलप्रमाणे जाणून घेऊयात. पहिले आहे, जर तुम्ही एक महिला असाल तर तुम्ही तुमच्या नातेसंबंधांमध्ये किंवा कुटुंबात सुरू असलेल्या समस्या इतरांपासून लपून ठेवल्या पाहिजेत. जेव्हा तुम्ही अशा गोष्टी दुसऱ्या कोणासोबत शेअर करता तेव्हा कधी कधी दुसरी व्यक्ती त्याचा फायदा घेऊ शकते. जर तुम्ही या समस्या कोणासोबत शेअर करण्याचा विचार करत असाल तर ज्याच्यावर तुमचा सर्वात जास्त विश्वास आहे अशा व्यक्तीची निवड करा. यानंतर आपण दोन नंबरला पाहणार आहोत, स्त्रीने कधीही तिच्या उत्पन्नाबद्दल आणि तिच्या स्वतःच्या खर्चाबद्दल कोणालाही सांगू नये. बऱ्याच वेळा जेव्हा तुम्ही या गोष्टी दुसऱ्या कोणाशी शेअर करता तेव्हा तुम्हाला मानसिक तणावातूनही जावे लागते. कधी कधी तुमच्या या चुकीच्या किंवा तुमच्या आर्थिक स्थितीवर खूप वाईट परिणाम होऊ शकतो. तिसरा आहे, जर तुम्ही महिला असाल तर तुमच्या आरोग्याच्या समस्यांबद्दल कोणालाही सांगू नका. जर तुम्हाला आरोग्याशी संबंधित कोणत्याही प्रकारची समस्या असेल तर तुम्ही ती फक्त तुमच्या जवळच्या लोकांसोबतच शेअर करावी, ज्यांचा तुमच्यावर भरपूर विश्वास आहे आणि ती व्यक्ती याबद्दल कोठेही बोलणार नाही, अशाच व्यक्तींना तुम्ही त्या गोष्टी सांगा. चार नंबरला आहे, स्त्रीने कधीही तिच्या भूतकाळातील किंवा भूतकाळातील गोष्टी घडलेल्या इतरांसोबत शेअर करू नये. जेव्हा तुम्ही या संवेदनशील गोष्टी दुसऱ्या कोणासोबत शेअर करता तेव्हा त्याचा वाईट परिणाम तुमच्या गोपनीयतेवर होतो आणि हा परिणाम खूप वाईट होतो.
पाचवा आहे, मुलीने किंवा स्त्रीने तिच्या भविष्यातील योजनांबद्दल कधीही कोणालाही काहीही सांगू नये. तुम्ही या गोष्टी तुमच्या समोर असलेल्या कोणाशी शेअर करणे टाळले पाहिजे. जर तुम्ही या गोष्टी कोणासोबत शेअर केल्या तर ते तुमच्यावर दबावाचे कारण देखील बनू शकते, एवढे लक्षात असू द्या. तर महिलांनो, मुलींनो किंवा स्त्रींनो, कोणीही असेल तर तुम्ही या वरील गोष्टी काही झाले तरी, कितीही झाले तरी तुम्ही बाकी कोणापाशीही या गोष्टी बोलू नका. एखाद्या व्यक्तीपाशी बोलायचे असेल तर वे व्यक्ती भरपूर विश्वासू असावी याची नोंद घ्या. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हो, चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा.